विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. वासुदेव हरी श्री गुरुदेव दत्त. आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी pandharichi wari, साधन निर्धारी आन नाही. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. ईश्वर स्वरूप भाविक हो, वारीचा पर्व काळ आहे. आपल्या महाराष्ट्राचं वैभव म्हणजे pandharichi wari आहे. ह्या पंढरीच्या वारीच्या संदर्भात ज्येष्ठ साहित्यिक आचार्य आत्रे एक फार सुंदर वाक्य सांगायचे. ते म्हणत की महाराष्ट्राचा देव विठोबा, भक्तिपीठ हे pandharpur आणि आषाढी कार्तिकी वारी हा महाराष्ट्राचा लोकधर्म. या लोकधर्माचा जो जागर करतो तो वारकरी. वारी म्हणजे काय? तर वारी म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे होणारी वाटचाल. वारी म्हणजे काय? तर प्रतिकूलतेतून अनुकूलतेकडे होणारी वाटचाल. वारी म्हणजे काय? तर दुःखातून सुखाकडे होणारी वाटचाल. आणि वारी म्हणजे काय? तर संतांच्या सहवासात भगवंताची भेट. महाराष्ट्रामध्ये आळंदी पंढरी, श्री क्षेत्र देहू, श्री क्षेत्र पैठण ह्या संतांच्या वारींना जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीला देखील आहे. मानवी जीवन प्राप्त झाल्यानंतर ही जन्म मृत्यूची वारी जर आपल्याला चुकवायची असेल तर आपण ही देवाची संतांची वारी केली पाहिजे. देवाला काय आवडतं? देवाला जे आवडतं त्याचा विचार मानवी जीवनामध्ये आपल्याकडून घडणं अत्यंत गरजेचं आहे. ईश्वर स्वरूप भाविक हो, मी जो अभंग आपल्यासमोर सुरुवातीला बोलला, सुरुवातीला गायला, तो अभंग शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा आहे. वारकरी संप्रदायाची संत परंपरा ही अतिशय दैदिप्यमान आहे. ह्या संत परंपरेच्या विषयी जगद्गुरु तुकोबारायांच्या सदशिष्य संत बहिणाबाईंचा एक सुपरिचित अभंग आहे. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. नामा तयाचा किंकर जेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणी फडकती ध्वजा निरूपण केले ओजा.
वारकरी संप्रदायाची दैदिप्यमान संत परंपरा संत बहिणाबाईंनी या अभंगामध्ये सांगितली आहे. या अभंगामध्ये ज्यांचा अभंग मी गायला त्या श्री शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं वर्णन करताना बहिणाबाई म्हणतात, जनार्दन एकनाथ खांबदेला भागवत. वारकरी संप्रदायाला भक्तीचा आधार देण्याचं काम शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. या अभंगामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी करतुम अकर्तुम अन्यथा करतुम असं ज्याचं सामर्थ्य आहे, जगाची उत्पत्ती स्थिती लय ज्याच्यामध्ये सामावलेलं आहे, अशा भगवंताची आवड सांगितलेली आहे. ज्यांचा अभंग घेतलाय त्यांचा अधिकारही समजणं आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे. रुक्मिणी प्राणसंजीवन पांडुरंगाच्या दर्शनाला आपण जातो, ज्याचं दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणामध्ये एक अतिशय पवित्र भाव निर्माण होतो. ज्याचं दर्शन घेतल्यानंतर भाग गेला, शीन गेला, अवघा झाला आनंद ही अनुभूती येते. त्या भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर मागील परिहार पुढे नाही शीन, झाली दर्शन एक वेळा, ही पांडुरंगाच्या दर्शनाची अनुभूती आहे. त्या पांडुरंगाला काय आवडतं, त्या देवाला काय आवडतं ह्याची जाणीव करून देण्याचं काम शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. एकनाथ महाराजांचा अधिकार मी आपल्याला सांगून जाईल. ज्यांचा अभंग घेतलाय त्यांचा अधिकार समजणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तो अधिकार सांगत असताना मी विशेषत्वाने नाथ महाराजांच्या जीवन चरित्रातून नाथ महाराजांचा अधिकार सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर भानुदासांच्या पवित्र कुळामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा जन्म झाला. मानवी जीवन जगत असताना आपण साधू संतांना आवडलो पाहिजे. मानवी जीवन जगत असताना ज्या समाजामध्ये राहतो आपण त्या समाजाला आपण आवडलो पाहिजे. खरं तर भगवान ने तुझे जीवन दिया है तो कर्म ऐसा कर की तू भगवान से ही जाके मिले. आपल्याला भगवंताने इतकं सुंदर मानवी जीवन दिलंय, त्या मानवी जीवनामध्ये आपण कर्म असं केलं पाहिजे की त्या कर्मातून आपल्याला देवाची भेट झाली पाहिजे, देवाची अनुभूती झाली पाहिजे, आत्मिक समाधान मिळालं पाहिजे. मी आता सांगितलं की भानुदासांच्या पवित्र कुळामध्ये, अर्थात भानुदासांचं कुळ हे भगवंताला प्रिय होतं. एक अतिशय सुंदर गोष्ट सांगितली जाते की आपण देवाला आवडलो पाहिजे. एकदा भगवंताला भेटण्यासाठी महर्षी नारद गेले. नारदांनी देवाला विचारलं, देवा त्या वहीमध्ये काय आहे? देवाने सांगितलं, नारदा त्या वहीमध्ये माझ्या भक्तांच्या नावाची यादी आहे. नारदांना आश्चर्य वाटलं, अरे देवाने भक्तांच्या नावाची यादी तयार केली, आपणही देवाचे भक्त आहोत. नारदांनी उत्सुकतेपोटी विचारलं, भगवंता ती वही मी पाहू का रे?
देवाने ती वही नारदांच्या हातात दिली. नारदांनी ती वही उघडली आणि वही उघडतात क्षणी पाहतात तर काय, वहीच्या पहिल्या पानावर पहिल्या क्रमांकाला नारदांना नारदांचंच नाव दिसलं. आनंद गगनात मावत नव्हता नारदांचा. अरे करतुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असं ज्याचं सामर्थ्य आहे, जगाची उत्पत्ती स्थितीला ज्याच्यामध्ये सामावलेलं आहे, अशा भगवंताने भक्तांच्या नावाची यादी तयार केली आणि त्या भक्तांच्या नावाच्या यादीमध्ये ह्या पठ्ठ्याचं पहिलं नाव, या नारदाचं पहिलं नाव. नारदांना आनंद झाला आणि नारदांनी उत्सुकतेपोटी अजून कोणाकोणा भक्तांची नावं त्या वहीमध्ये आहेत म्हणून संपूर्ण वही पाहिली. नारदांच्या एक लक्षात आलं की एका भक्ताचं नाव त्या वहीमध्ये नव्हतं. बरं भाविक हो, चुकभूल द्यावी घ्यावी ना, ज्याचं नाव त्या वहीमध्ये नव्हतं त्या भक्ताचं नाव भगवंताला सांगायला पाहिजे होतं, भगवंता अमके एका भक्ताचं नाव या वहीमध्ये नाहीये, तेवढं तू नाव लिही म्हणजे तुझी भक्तांच्या नावाची यादी पूर्ण होईल. पण नारदांनी देवाला तसं सांगितलं नाही. नारद मनातल्या मनात म्हणतायत बरं झालं, त्याला तसंच पाहिजे. भाविक खरं सांगू का, दुसऱ्यावर जळण्याची परंपरा तेव्हापासून चालत आलेली आहे. आम्हाला दुसऱ्याचं भलं पाहवतच नाही. नारदांनी वही मिटली, वही देवाकडे दिली, देवाचं दर्शन घेतलं आणि निघाले. निघाल्यानंतर जेव्हा बाहेर आले तेव्हा समोरून ज्या भक्ताचं नाव वहीमध्ये नव्हतं ते भक्तच आले, म्हणजे हनुमंतराय आले. हनुमंतराय आल्यानंतर नारदांनी आपल्या चेहऱ्यावरचा आनंद लपवण्याचा प्रयत्न केला, पण मनापासून झालेला आनंद हा चेहऱ्यावर दिसतच असतो. हनुमंतरायांनी विचारलं, नारदा आनंद दिसताय, काय कारण? नारदजी म्हटले, हनुमंता माझ्या आनंदाचं कारण तुला सांगितलं तर तुला दुःख होईल. हनुमंतराय म्हटले, नाही नारदा, तुमच्या आनंदामध्ये माझा आनंद आहे आणि तुमच्या दुःखामध्ये माझं दुःख आहे. खरं तर भाविक हो, सुखी जीवन जगण्याचं सूत्र आहे, दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद वाटला पाहिजे आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख वाटलं पाहिजे. हनुमंतरायांनी जेव्हा नारदांना आग्रहपूर्वक विचारलं तेव्हा नारदांनी सांगितलं, हनुमंता, भगवंताने भक्तांच्या नावाची यादी तयार केली आहे आणि हनुमंता त्या वहीमध्ये माझं पहिलं नाव आहे, पण दुर्दैवाची गोष्ट हनुमंता, तुझं नाव त्या वहीमध्ये कुठेच नाहीये. नारदांना वाटलं हनुमंताला असं सांगितल्यानंतर हनुमंतराय नाराज होतील, रुसतील, रागावतील, पण तसं घडलं नाही. हनुमंतराय म्हणले, नारदा, देवाने तुम्हाला 2 नंबरची वही दाखवली आहे, 1 नंबरची वही जाऊन पहा म्हणजे तुम्हाला कळेल पहिलं नाव कोणाचं. नारदजी आल्या पावली परत गेले, म्हटले देवा तुझ्याकडे अजून एक वही आहे. हो म्हटले, अजून एक वही आहे, मला ती वही पाहायची. देवाने ती वही दाखवण्यासाठी आपल्या कमरेला सोन्याचा करदोडा बांधला होता. सोन्याच्या करदोड्याला सोन्याची चावी होती. सोन्याच्या चावीने सोन्याच्या कपाटाचं सोन्याचं कुलूप देवाने उघडलं आणि त्या कपाटातून हिरेजडीत रत्नांनी मढवलेली वही बाहेर काढली आणि नारदांच्या हातात दिली. नारदांनी उत्सुकतेपोटी ती वही उघडली. वही उघडतायत तर काय, वहीच्या पहिल्या पानावर पहिल्या क्रमांकाला सुवर्ण अक्षरामध्ये हनुमंतरायांचं नाव लिहिलेलं होतं.
नारदांनी विचारलं, देवा हा का पंक्ती प्रपंच, बाहेरच्या वहीमध्ये माझं पहिलं नाव आणि कपाटातल्या वहीमध्ये हनुमंतांचं पहिलं नाव. तेव्हा देवाने जे उत्तर दिलं ते गमतीशीर आहे. भगवंत म्हटले, नारदा, बाहेरच्या वहीमध्ये अशा भक्तांची नावं आहेत ज्या भक्तांना मी आवडतो, आणि कपाटातल्या वहीमध्ये अशा भक्तांची नावं आहेत जे भक्त मला आवडतात. मायबापांनो, मला इतकंच सांगायचंय, भगवंताला आवडणाऱ्या भक्तांमध्ये आपलं स्थान आलं पाहिजे, जे की ज्यांचं मी अभंग सेवेसाठी घेतलेलं आहे त्या नाथ महाराजांचं होतं, आणि आपणही आपल्या कर्माने भगवंताच्या हृदयामध्ये स्थान प्राप्त करून घ्यावं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.